तांबडी येथील पीडित निर्भया अत्याचार व हत्या प्रकरणी आरोपींची निर्दोष सुटका. नागरिकांचा संताप. निषेधार्थ रोहा तहसीलदार कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा धडकला. आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, केली मागणी. तांबडी प्रकरणातील आरोपी निर्दोष, निकाल प्रचंड धक्कादायक. सर्व समाजातून एकच संतापाची लाट उसळली. घटना घडली नाही का? तसेच सत्र न्यायालयाने दिलेला निकाल आणि आरोपींची निर्दोष मुक्तता, त्यामुळे पीडित कुटुंबाला न्यायासाठी तब्बल 5 वर्ष प्रतीक्षा करून हाती निराशा आली. याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे. तर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, तपास यंत्रणेतील दोषींवर कठोर कारवाई व अन्य मागण्यांच्या निषेधार्थ आज मंगळवारी 13 मे 2025 रोजी रोह्यातील सकळ मराठा समाजासह सर्व बहुजन समाजाच्या वतीने रोहा तहसील प्रांत कार्यालयावर, पोलीस ठाण्यावर निषेधार्थ संताप व्यक्त करत जन आक्रोश मोर्चा धडकत आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करत निवेदनातून मागणी केली आहे. पीडितेच्या कुटुंबियांवर झालेल्या अन्यायाविरोधात त्यांना न्याय देण्यासाठी तसेच मुक्तता केलेल्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे यासाठी सर्व समाज बांधवांकडून रोह्यातील हनुमान चौक ते तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष समीर शेडगे, भाजपचे अध्यक्ष अमित घाग, सकळ मराठा समाजाचे अध्यक्ष आप्पा देशमुख, राष्ट्रवादी रोहा तालुका महिला अध्यक्षा प्रीतमताई पाटील, राष्ट्रवादी रोहा शहर अध्यक्षा प्राजक्ताताई चव्हाण, विभागीय नेते उदय शेलार, रमेश वायकर, महेश सरदार, अमित मोहिते, दीपक सरफळे, श्याम लाड, हरेश नायनेकर, राजेश मांदलेकर, राजेंद्र जाधव, अमित मोहिते, प्रशांत मोरे तसेच पीडित कुटुंबियांचे नातलग तसेच तांबडी ग्रामस्थ यासह पंचक्रोशीतील तसेच रोहेकर, त्याचबरोबर विविध समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी रोहा प्रांताधिकारी खुटवड तसेच रोहा तहसीलदार देशमुख यांनी निवेदन स्वीकारून सर्वतोपरी पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी अधिक प्रयत्नशील असल्याचे आश्वासन दिले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
हिंमत नसेल ना, आमच्या हातात द्या, काय करायचं ना ते आम्ही काहीतरी करून घेऊ.
आम्हाला जरासं त्या हातात द्या.
समजलं ना?
काहीतरी त्याला काय करायचं ते करू.
मागे हा, त्यांच्या मागे कोण नाही आणि केस कधी यायचं, कोण काय यायचं, काही कोणाला कळवायचेच नाहीत कोण. आणि डायरेक्ट निर्दोष कसं सोडलं ह्या लोकांनी?
आणि महाराष्ट्रातले गाजलेले वकील निकम साहेब
निकम साहेबांच्या हातात ही केस होती ना, मग तरी पण कसं हे? हा?
आम्ही एवढा वेळ थांबलो. निकम साहेबांची जर मुलगी असती, हे जर प्रकार झाला असतं तर मग त्यांनी पण काय केलं असतं? असा निकाल लावला असता का सांगा मला? हा, म्हणजे दुसऱ्यांचं ते काय नाही खेळणं, हा दुसऱ्यांचं खेळणं नाही, आपलं ते चांगलं का? फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा.
आरोपी आताच्या आता त्यांना अटक करा.
बदलापूरचं प्रकरण कसं केलं? फास्ट केलं ना, मग हे का 4-5 वर्ष लागली?
आणि हे तर इतकं निर्घृणपणे मारलं गेलं की सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हा, मग? किती मारलेलं तिला आणि कसं मारलेलं हे आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितलं.
आमच्या हातात द्या, कायदा आम्ही हातात घेऊ.
कायदा हातात द्या ना. आम्ही तर त्यांचं खून सगळ्यांसमोर.
केलं असेल त्यांना.
अरे पैसे खाल्ले सगळ्यांनी, पैसे. मी बोलते पैसे खाल्ले आणि म्हणून हे सगळं होते.
त्या जेजला पहिला इथं आणा, पहिला जेजला इथं आणा पहिला.
पण जे जाईल त्याला
पैसे खाऊन सगळे हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, समजलं?
कसला न्याय आहे का? वकील पण खोके खायला शिकला. आम्हाला द्या आमच्या हातात, आमचं आहेत ना ते आमच्या हातात द्या, आमच्या हाताने काय करायचं त्या करू. आम्ही न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. आमच्या मुलीचं असं झालंय ते आम्हाला न्याय द्या. अरे तुम्ही काय केलात? आ? असं जर केलं होतं फुलाच्या फुलपागल्या 4-4 वर्षाच्या तुम्ही असं जातायत, त्यांचा पण काय निकाल असंच लावणार तुम्ही? आ? काय त्याच्या पुढे काय होणार? आ? आम्हाला न्याय द्या.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.